नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्षामध्ये 2100 मिळतील का 1500 मिळतील, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही अजूनसुद्धा आपल्या सरकारी योजना मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण की महाराष्ट्र सरकारची नवीन योजना असेल किंवा नवीन माहिती असेल तुम्हाला सर्वात पहिले आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळते. तर बघा लाडक्या बहिणींनो, जानेवारीचा हप्ता 2100 रुपये. बघा या ठिकाणी आता खरंच जानेवारीचा हप्ता तुम्हाला 2100 रुपये येणार आहे का, म्हणजे जानेवारीपासूनच 2100 रुपयाची जी काही सुरुवात आहे ती होणार आहे का, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच भरपूर प्रमाणाच्या अशा कमेंट्स ज्या आहेत त्या महिला भगिनींच्या त्या ठिकाणी आहेत, तर त्यांचं पण उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल की खरंच जानेवारीमधून तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे का 1500 रुपये मिळणार आहे. बघा, महायुती सरकारने 2100 देण्याचं जाहीर केलेलं आहे, परंतु खरंच जानेवारीपासून या ठिकाणी 2100 तुम्हाला मिळणार आहेत का ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढे पाहू शकता बघा, 9000 प्लस 6000 प्लस 3000 म्हणजेच 9000 वाटप होत आहेत का, 6000 प्लस 3000 पुन्हा वाटप होणार आहे का, ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे पाहू शकता बघा, पुढच्या हप्त्याची जी तारीख आहे ती फिक्स झालेली आहे, म्हणजेच पुढचा हप्ता जानेवारीचा जो हप्ता आहे त्याची तारीख जी आहे ती या ठिकाणी फिक्स झालेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यासोबतच सर्वात मोठी बातमी आणि अपडेट बघा, नवीन वर्षाचा मोठा धमाका बघा, नवीन वर्ष या ठिकाणी सुरू झालेला आहे. बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तो खरंच 2100 रुपये मिळणार आहे का, त्याचे सर्वात अगोदर माहिती आपण या ठिकाणी पाहून थोडाही वेळ वाया न घालता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, सर्वात अगोदर पहिलीच कमेंट आहे संगीता मोरे यांची. ठीक आहे, महिला भगिनीचे प्रश्न असतात ते मी सोडवत असतो, कोणी सोडवणार नाही. तर बघा, कोणी म्हणतं 2100 रुपये, कोणी म्हणतं 1500 रुपये, किती कन्फ्यूज करता यार तुम्ही. तर बघा, या ठिकाणी सर्व ताईंना सांगू इच्छितो, सर्व महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना की जे काही तुम्हाला पैसे वाटप होणार आहेत ते 1500 रुपये किंवा 2100 रुपये वाटप होतील. म्हणून मी कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं नाही. 2100 रुपये तुम्हाला वाटप होतील, परंतु ते अजून निर्णय झालेला नाही. 1500 रुपये हे तुम्हाला मार्चपर्यंतच आहे. सर्वांनी लिहून घ्या, मार्चपर्यंत 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काय, तर मार्चपर्यंत तरी 1500 रुपयांचा हप्ता असेल. मार्चमध्ये पण 1500 रुपये तुम्हाला येतील.
जानेवारीमध्ये पण 1500 रुपये येतील आणि फेब्रुवारीमध्ये पण 1500 येतील. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की मार्चमध्ये जी बैठक होईल त्या बैठकीत योग्य निर्णय घेतला जाईल आणि जो निर्णय घेता येईल तेच आम्ही पुढं करणार आहोत. कारण त्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे की जो बी निर्णय घेईल आम्ही तो तुमच्या हितामध्ये होईल, लाडकी बहिणीच्या हितामध्येच होणार आहे तो निर्णय. तर 2100 रुपये तुम्हाला मिळणारच आहे, पण त्यासाठी तुम्हाला वाट पाहावं लागेल. कमीत कमी तुम्हाला 3 महिने वाट पाहावी लागणार आहे. एक लक्षात घ्या, ज्या 12 लाख महिलांनी मी सांगितलं होतं तुम्हाला लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या, तर त्या 12 लाख महिलांना बघा फायदा झाला आहे. कशाचा? आधार लिंक करायचा. त्या महिलांना 9,000 रुपये मिळालेत, 9,000 रुपये त्या ठिकाणी मिळालेत. मी तुम्हाला पुरावा पण दाखवणार आहे. 9,000 रुपये बहुतेक महिलांना तुम्हाला पण आलेले आहेत का? ज्या ज्या महिलांना 9,000 रुपये आलेले आहेत त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हा मला 9,000 रुपये आलेले आहे. म्हणजेच कसे 7,500 प्लस 1,500 असे 9,000 रुपये कोणकोणत्या महिलांना आले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. आता बघा, काही महिलांना 6,000 रुपये आले, काही महिलांना 3,000 रुपये पण आलेले आहेत. ठीक आहे. आता बघा, या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगतोय, जे काही पैसे आहेत हे पैसे आता वाटप त्या ठिकाणी झालेले आहे. पुन्हा हेच पैसे वाटप होतील का 9,000 प्लस 6,000? तर बघा, आता 12 लाख महिलांना 9,000 रुपये वाटप झाले, त्यामुळे पुन्हा 9,000 रुपये कोणत्याही महिलांना येणार नाही. ज्या महिलांना पैसे आले नव्हते, आधार सीडिंग नव्हतं, त्यामुळे त्या महिलांना पैसे वाटप झालेत. राहिलेल्या महिलांना त्या ठिकाणी सरकार जे आहे ते देऊ शकतं, परंतु आतापर्यंत भरपूर संख्या जी आहे ती कमी झालेली आहे. म्हणजे जवळपास 12 लाख महिलांना 9,000 रुपये या ठिकाणी पाठवण्यात आलेले. ज्यांचं आधार कार्ड लिंक नव्हतं त्या काही महिलांना 6,000 रुपये आले, कारण त्यांनी उशिराने त्या ठिकाणी लिंक केलं आहे. आणि काही महिलांना 4,500 रुपये आलेले होते. ठीक आहे. आता बघा, 3,000 रुपयाचा संदर्भात काय, तर बघा, ज्या महिलांना डिसेंबरमध्ये हप्ता आला नव्हता, डिसेंबरमध्ये हप्ता आला नव्हता तर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आहे. भरपूर महिला आहेत ज्यांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही, तर त्या महिलांना 3,000 रुपये जे येऊ शकतात. कसे, तर जानेवारीचे 1,500 आणि डिसेंबरचे 1,500 असे 3,000 रुपये तुम्हाला येऊ शकतात. ठीक आहे, येतीलच असं नाही, कन्फर्म नाही, हा सर्वांना लिहून लिहून त्या ठिकाणी सांगतोय. बघा, कुठेही खोटी माहिती मी देत नसतो. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की 3,000 रुपये येत आहेत, म्हणून मी जसं तुम्हाला सांगितलं होतं 9,000 रुपये येत आहेत, 6,000 रुपये येत आहेत, 3,000 रुपये, 4,500 रुपये येत आहेत, असं मी तुम्हाला कन्फर्म सांगितलं होतं. सर्वात अगोदर तसं मी तुम्हाला ज्यावेळेस जानेवारीचा हप्ता वाटप होईल त्यावेळेस ते सांगणार आहे. आता बघा, पुढचा हप्ता तारीख फिक्स, तर पुढचा हप्ता जो आहे म्हणजे जो जानेवारीचा हप्ता आहे तो तुम्हाला केव्हा येणार त्याची पण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, लगेच आपण त्या ठिकाणी पुरावा पाहूया. तर बघा, जानेवारीच्या हप्ता संदर्भाची महत्त्वाची अपडेट बघा. लाडक्या बहिणींच्या खात्यात जानेवारीचे 1500 रुपये कधी येणार, समोर आली मोठी अपडेट. तर बघा, जानेवारीचे पैसे कधी येणार त्याचे अपडेट आपण पाहत आहोत. तर पाहू शकता, महिलांना दर महिन्याला योजनेमध्ये 1500 रुपये मिळतात लाडकी बहीण योजनेत. तर जानेवारीचा जो हप्ता आहे तो आता कधी जमा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सर्व महिलांचं तुमचं पण लक्ष लागलं आहे का? तुम्हाला पण जानेवारीचा हप्ता पाहिजे का? ज्या ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जानेवारी लिहून पाठवायचे. नवीन वर्ष पण आहे, नवीन वर्षामध्ये जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वांनी जानेवारीचा हप्ता लिहून पाठवा. आता बघा, लाडकी बहीण योजनेत या आठवड्यात 6वा हप्ता जो आहे तो जमा झाला. 6वा हप्ता तुम्हाला मिळाला, डिसेंबरचा हप्ता. आता जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. बघा, जानेवारी महिन्याचा हप्ता दुसरा किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे महिलांना लवकरच पुन्हा पैसे मिळणार आहेत. पुन्हा तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. परंतु सर्वांनी लक्षात घ्या, 1500 रुपये असतील, 1500 रुपये 2100 रुपये नाही. 2100 रुपयाचा निर्णय अजून झालेला नाही आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या, हे 1500 रुपये मिळणार आहेत. आणि सर्वात अगोदर सर्व महिलांना सांगतो, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. सर्वांनी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मकर संक्रांती आधी महिलांना 7वा हप्ता दिला जाऊ शकतो. पाहू शकता काय म्हटलं, संक्रांती आधी 7वा हप्ता दिला जाऊ शकतो. त्यामुळे महिलांची यादीची जी काही संक्रांत आहे ती गोड होणार आहे. यंदाची संक्रांत तुमची गोड होणार आहे. संक्रांती आधी तुम्हाला 7वा हप्ता जो आहे तो दिला जाऊ शकतो. ठीक आहे, आता आपण पुढची महत्त्वाची माहिती पाहूया. बघा या ठिकाणी, तर बघा, नवीन वर्षात नवीन धमाका, लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, नवीन वर्षात मिळणार 21 रुपये, कधी जाणून घ्या सविस्तर. बघा काय म्हटलंय, नवीन वर्षात मिळणार 21 रुपये, पण कधी ते जाणून घ्या सविस्तररित्या. संपूर्ण माहिती सांगतोय. जानेवारीमध्ये मिळणार नाही हे तर कन्फर्म आहे, जानेवारीमध्ये मिळणार नाही. सर्वांनी लक्षात घ्या, सर्व महिलांनी कुठलीही खोटी माहिती मी देत नाही. महाराष्ट्र सरकारने 2024मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. जुलै महिन्यापासून ही योजना राबवण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, ते तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आता नुकताच या योजना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला आहे. दरम्यान महिलांना हप्ता वाढवून 21 रुपये देणार असल्याचं आश्वासन माहिती सरकारने दिली होती. या योजनेत आता नवीन वर्षात 2100 रुपये दिले जाणार आहेत. बघा काय म्हटलंय, नवीन वर्षातच मिळणार आहेत. नवीन वर्ष सुरू झालं मात्र हे पैसे कोणत्या ठिकाणी कोणत्या महिन्यापासून मिळणार आहेत याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. परंतु माझा असा अंदाज आहे की म्हणजे मार्चपासूनच, मार्चमध्ये जी बैठक होणार आहे त्यानंतर म्हणजे एप्रिलचा हप्ताच तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. कारण की मार्च एंडिंगमध्ये हे सर्व कामं होत असतात आणि मार्च एंडिंगमध्येच तुम्हाला क्लिअर माहिती होईल की तुम्हाला 2100 भेटणार आहे की 1500 रुपये, पण अंदाज आहे की 2100 रुपये भेटणार आहे. हा लाडकी बहीण योजना डिसेंबरची महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. जानेवारी महिन्यात हप्ता म्हणजे मकर संक्रांती आधी देणार असल्याचंही सांगण्यात येत होतं. कारण की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे मला वाटतं जानेवारीमध्येच द्यायला पाहिजेत. मकर संक्रांती म्हणजे मकर आपला हा सर्वात मोठा सण आहे जो मकर संक्रांती आहे, त्यालाच 2 दिवस पहिले पैसे दिले तर खूप चांगलं होईल. मार्चच्या नंतरच 2100 रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिले जाणार असल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. बघा, स्वतः महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे, मार्च महिन्याच्या नंतर बघा मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल आणि त्यानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. त्यामुळे सर्वात महत्त्वाच्या जी माहिती आहे ती तुम्हाला मी या क्लिअर सांगितली आहे. तर बघा, मार्च संपला म्हणजे तुम्हाला 21 रुपयेच मिळणार आहे. बघा, मी सांगतो, हा व्हिडिओ लिहून ठेवा, आताच तुम्हाला 21 रुपयेच मिळणार आहे. तर चला आपण एक नवीन अपडेट घेऊ उद्या सकाळी. जी पण अपडेट येत असेल मी तुम्हाला या चॅनलवरती सांगत असतो. तर आपली स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.